नमस्कार, Jyoti Healthy Aahar मध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मऊ आणि लुसलुशीत जाळीदार अशी परफेक्ट बनणार अशी इडली राशनच्या तांदूळाची बनवणार आहेत. सर्वात आधी एक कप मी उडदाची डाळ घेतली. मेजरमेंट बरोबर घ्यायचे म्हणजे इडली तुमची मऊ आणि लुसलुशीत आणि जाळीदार बनणार. आता या डाळीमध्ये मी पाणी घालते आणि दोन ते तीन पाण्याने ही डाळ मी स्वच्छ धुवून घेते. आता ही डाळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये एक चम्मच मेथीदाणे घालू. आता या डाळीत पाणी घालू आणि चार ते पाच तास भिजत ठेवू. आता या कपाने मी दोन कप राशनचा तांदूळ घेतलेला आहे. हा तांदूळ चाळून आणि निवडून घेतलेला आहे. आता याच कपाने एक कप तांदूळामध्ये पोहे घालू. आता तांदूळ आणि पोहे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेऊ. तुम्ही पोहे जाड किंवा पातळ कोणतेही घेतले तरी चालते. आता तांदूळ आणि पोहे दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता यामध्ये पाणी घालू आणि हेही चार ते पाच तास भिजत ठेवू. आता उडदाची डाळ मी पाच तास भिजत ठेवली होती. आता या उडदाच्या डाळीतलं पूर्णपणे मी पाणी काढून घेते. आता उडीद डाळ मिक्सर पॉटमध्ये घालते. आता या डाळीत अर्धा कप पाणी घालते आणि उडदाच्या डाळीची बारीक पेस्ट करून घेते. हे बघा, डाळीची छान पेस्ट झालेली आहे. आता ही डाळ एका पातेल्यात काढून घेऊ. आता तांदूळ आणि पोहे भिजत ठेवले होते, याचे सुद्धा आपण पाणी काढून घेऊ.
आता डाळीच्याच मिक्सर पॉटमध्ये भिजलेले तांदूळ आणि पोहे घालू आणि याची सुद्धा आपण पेस्ट करून घेऊ. यामध्ये थोडं फ्रेश पाणी घालू. तांदूळाची पेस्ट ही थोडीशी जाडसर असली तरी चालते. आता डाळीचं आणि तांदूळाचं मिश्रण हे पूर्ण एकत्र करून घेऊ. आता डाळीची आणि तांदूळाची पेस्ट मी एकत्र केलेली आहे. आता हे मिश्रण दहा ते बारा तास फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. इडलीचं मिश्रण मी दहा ते बारा तास मुरण्यासाठी ठेवले होते. आता झाकण उघडून बघू. हे बघा, इडलीचं मिश्रण छान फुललेलं आहे आणि डबल झालेलं आहे. आता या इडली मिश्रणामध्ये चवीनुसार मीठ घालू आणि हे मिक्स करून घेऊ. आता मी इडली स्टीमर घेतलेला आहे आणि या रे-, खालच्या रेषेच्या खालपर्यंत पाणी घालते आणि हे पाणी उकळी येऊ देते. माझ्याकडे इडली पात्राचे चार पात्र आहे. आता या चारही पात्राला तेल लावून घेते. तुम्ही तूपही लावू शकता किंवा तेलही लावू शकता, मी तेलच लावते. आता हे इडली मिश्रण पात्रामध्ये घालू. आता पाणी स्टीमर मधलं उकळी आलेलं आहे. आता यामध्ये प्लेट ठेवू. प्लेट ठेव, सावकाश ठेवायची कारण आपलं स्टीमर गरम आहे. आता यावर झाकण ठेवून देऊ. आता महत्वाची टिप्स सांगते. मीडियम गॅसवर दहा ते पंधरा मिनिट कुक होऊ देऊ. तुम्ही जर जास्त वेळ इडली कुक होऊ दिली तर इडली मात्र मऊ आणि लुसलुशीत होत नाही आणि इडली थंड झाल्यावर कडक होते. आता दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे. आता झाकण उघडून आपली इडली झाली की नाही चेक करून बघू. हे बघा, आपली इडली झालेली आहे. काडीला पण इडलीचा बेस लागलेला नाही आहे. याचा अर्थ की आपली इडली झालेली आहे. आपली इडली पण छान टम्म फुगलेली आहे. आता हे पात्र सावकाश बाहेर काढून घेऊ आणि पाच मिनिट थंड होऊ देऊ.
आता इडली थंड झालेली आहे. आता चाकूच्या सहाय्याने इडलीच्या कडा ह्या सैलसर करून घेऊ आणि एका प्लेटमध्ये इडली काढून घेऊ. ही बघा इडली आपली जाळीदार आणि टम्म फुगलेली आहे आणि स्पंज पण आलेला आहे. आता ही इडली आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. ही बघा आपली इडली झालेली आहे. ही इडली फोडणीच्या वरणासोबत खायला खूपच टेस्टी लागते. यामध्ये मी इनो पण वापरलेला नाही आहे, तरी पण इडली किती छान टम्म फुगलेली आहे आणि पांढरी शुभ्र इडली झालेली आहे. इडलीला जाळी पण आलेली आहे. अशाच तुम्ही इडल्या माझ्या व्हिडिओप्रमाणे करून बघा. अशाच नवीन नवीन रेसिपी आपण आणत राहू आणि तुम्ही सगळी हेल्दी राहा, हेल्दी खा. Jyoti Healthy Aahar चॅनलला पाहत राहा आणि Jyoti Healthy Aahar या व्हिडिओला पटकन लाईक करा आणि न विसरता सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.